दादा, सर्वप्रथम आज अ, तुमचा परिचय द्या आम्हाला.
नमस्कार, माझं नाव मिलिंद पाटील, सावकार ग्रुप, कोसगाव. बरं.
आणि दादा, आज अ, सर्वप्रथम एक अ, तुम्हाला प्रश्न असेल माझा. काल दादा जी तुम्ही शर्यत केली त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज अ, तुम्ही लवकरच घरी आज आमच्या माझ्या निवासस्थानी आमची बाईट घ्यायला आले. सकाळी आज स- साडेआठ आठ वाजल्याचा टायमिंग आहे आणि तुमचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो का तुम्ही एवढ्या सकाळी आमच्याकडे आले. धन्यवाद आल्याबद्दल. आहे का माझे मोठे बंधू आहेत सुरेंद्र पाटील, हे पण माझे मोठे बंधू आहेत सुदाम पाटील. कालच्या विजयाचा आनंद अजून संपलेला नाही. म्हणजे रात्री तीन चार वाजेपर्यंत आम्ही गोठ्यावरतीच आमचा आनंद आमच्या सर्वांच्या स सोबतीने आनंद एकमेकांमध्ये व्यक्त करत होतो. जे आम्हाला अपेक्षित नव्हतं, जे आम्हाला वाटलं नव्हतं घडेल, ते काल आमच्या बैलांनी आम्हाला करून दाखवलं आणि आम्हाला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोहोचवण्याचं जे तुम्ही काम करतात यूट्यूबवर, तुमचंही मनापासून मी धन्यवाद करतो.
आणि दादा, तेजा अचानक अ, एवढा कसा पळायला लागला दादा?
तेजा ज्या वेळेला घेतला त्यावेळेला पार्टी फाटीवरती त्याला मी पळताना बघितलेलं, ज्या वेळेला आमचा व्यवहार पण झाला नव्हता आणि त्यावेळेला दोन आपल्या घरच्या गाडीमध्ये त्यांनी सलग दोन बिंदोरच्या गाड्या केल्या होत्या. तिथून त्याचा माझा व्यवहार झाला. व्यवहार झाल्यानंतर मी तो बैल अ, घेतल्यानंतर अ, मोहच्या फाटीवरती ज्या वेळेला मी पळवायला नेला, बैकर राजेश बैकर यांचा मोन्या बैल होता, तो आतून टाकला होता, तेजा पब्लिक टाकला होता. त्यावेळेला बैलाच्या पायाला इजा झाली होती आणि इजामध्ये बैल फ्रॅक्चर झाला होता. बैल अक्षरशः आम्ही तिथे मैदानाच्या मैदान आयोजित केला होता मोवाल्यांनी. त्यावेळेला तिथे डॉक्टरही होता, डॉक्टरांकडून इंजेक्शनही मारून घेतला होता आणि तेजा त्यावेळेला आम्ही अक्षरशः उचलून टेम्पोमध्ये बसवला भरला होता. बैल त्यानंतर घाटावरती गेला. घाटावरती जाऊन आल्यानंतर बैल जांभल्याला उतरला. जांभल्याच्या मुलं आहेत, अनिकेत झाला, आता तुम्हीही अ, तिथे असता, म्हणजे अ, अनुप झाला, सुग्या झाला, खंड्या झाला, सचिन ठाणगे झाला, परत ही अशी बरीचशी माझ्या मामाची मुलं आहेत, तुमच्यासारखे सर्व मित्र आहेत. म्हणजे यांनी सगळ्यांनी जी मेहनती मेहनत करून त्याला घडवण्याच्या मागे त्यांचाही मोठा खूप हात आहे. त्यांनी पहिरे केले, चांगले चांगले पहिरे करून आज बैलाला एवढा म्हणजे बैल खाण्यापिण्यामध्ये पण थोडा हलगर्जीपणा करता, बैल जास्त खायचा नाही, पण आता त्यांनी बैलाची तब्येतीकडे पण चांगलं लक्ष दिलं आहे. आणि अ, थोडं आमच्या घरामध्ये थोडं दुःखित घटना घडली, त्याच्यामुळे बैल माझ्या घरी आहे. थोड्या दिवसानंतर परत तेजा जांभल्या गावात जाणार आणि त्यांच्या नियोजनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या नियोजनामध्ये पळणार.
आणि दादा, आज अ, म्हणजे आपला भुंगा आणि तेजा संपूर्ण गाडी जी आहे आज तुमच्या बाबांच्या नावाने पलते आणि तुमचे भाऊ देखील आज अ, तुम्हाला सर्वांचा सपोर्ट देखील आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये, राजकारणचं क्षेत्र असू दे किंवा बैलगाडी क्षेत्र असू दे, जोपर्यंत घरच्यांची साथ आणि घरच्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे नसेल त्या क्षेत्राला काही अर्थ नाही. आज माझे घरचे, माझे मोठे बंधू आहेत सुरेंद्र पाटील, आमचे सर्व म्हणजे माझे बरेचसे भाऊ आहेत, प्रदीप पाटील झाला, उमेश पाटील झाला, जे राजकारण क्षेत्रामध्ये चांगले नावाजलेले आहेत, त्यांचाही सगळ्यांचा मला खूप सपोर्ट असतो, खूप त्यांचा पाठिंबा असतो. जेव्हा गाडी होते त्याच्यानंतर त्यांचाही मला कॉल येत असतो की बाबा काय मस्त गाडी झाली आपली. आवड भरपूर आहे पण टायमाचा काहीतरी त्यांचा टाईम जुळत नाही. आता मीही राजकारणामध्ये असलो तरी माझा मोठा बंधू आहे, तोही बऱ्याचशा गोष्टी माझ्या सांभाळून घेतो आणि त्याच्या सहकार्याने आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करतो आणि शौक पूर्ण करतो. आणि त्यांचा आणि घरच्यांचा चांगला मला पाठिंबा असतो आमच्या सर्वांना क्षेत्रामध्ये.
आणि दादा आज अ, त्या दिवशी देखील तुमचा गुलाल झाला होता बार्डी पाटीला आणि ज्या वेळेस तुम्ही आपल्या कुटुंबामध्ये ज्या वेळेस बैल घरी गुलाल घेऊन येतात त्यावेळेस आपल्या कुटुंबातल्या लोकांची आणि तुमच्या आईची, तुमच्या मिसेसची आणि तुमच्या मुलीची काय प्र प्रतिक्रिया असते?
कसं आहे, ही आमच्या दावणीला जे बैल आहेत ही आमची लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मी ज्या वेळेला आपलं गावाचा आणि आपल्या ब- ज्या ज्या नावाने गाडी पळते त्या नावाचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोच करते आणि आपल्याला यश देते. तर आपल्या घरातली ज्या माय माझ्या आई आहेत, आमची माऊली आहेत, त्यांच्या हातातून पूजा केल्यानंतर आणि गोड आल्यानंतर बाबा आमचा बैल गुलाल घेऊन आल्यानंतर त्यांच्या तोंडामध्ये त्यांची आरती करून, कारण की आज बैल बोला तर नंदी बोला तर शंकराचा अवतार आहे, तोही देवाचाच एक गुण आहे. आपण त्यांची आरती करतो आल्यानंतर त्यांनाही समाधान वाटतं आणि त्यांच्या तोंड गोड करून आपण त्यांना गोठ्यामध्ये नेतो.
आणि दादा आता मे महिना चालू झालेला आहे आणि बैलांची म्हणजे तुम्ही लोकांना एक उद्देश काय सांगाल का बाबा बैलांची कशी काळजी घ्यायला पाहिजे?
हा मे महिन्याचा आहे, म्हणजे आता प्रत्येक वर्षी आपण बघत असाल ह्या वेळेला ऊन जरा जास्तच आहे. मी मागच्या वेळेला पण सांगितलं होतं, आपण ज्या वेळेला अड्ड्यामध्ये जातो आणि ज्या वेळेला आपण तिथे बैलं बांधतो आणि आपण खरंच बैलं सावली ठिकाणी बांधा, भर उन्हाच्या काळामध्ये बैलांची शर्यत करू नका. कारण की बघा माझ्या आता जेवढ्या शर्ती झाल्या, मी माझ्या करतो म्हणून नाही बोलत आहे, माझ्या ते मुका जनावर आहे, तो आपल्याला काय सांगू शकत नाही, पण त्याला वेदना, त्याला त्रास होतो. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा चारच्या नंतर तेव्हा दमट वातावरण होतो, थोडा वातावरण गरमी कमी होते, त्यावेळेला शर्ती हाकला. शर्ती आज एक तर लवकर करा, नाहीतर मग थोडं उशिरा करा, शर्ती झाल्या पाहिजेत. आणि कसं आहे, थोडं उन्हाळ्याचा काळ आहे, बैलांना चारा पाना, बैलांना पाणी. मी मागे बाईटमध्ये बोललो होतो का आपण गाव ठिकाणी मीही कुंड बनवला आहे, गाव ठिकाणी आपण कुंड एक बनवून ठेवा, का जी मोठी जनावरं आहेत ती वन वन इकडे तिकडे फिरतात, त्यांना पाण्याची कुठे कुठे सोय नसते, तिथं पाणी पिऊन मला असं वाटतं त्याचाच मला फळ मिळालं आहे आणि मला गुलाल प्राप्त झाला असं मला वाटतं. आणि शंभर टक्के त्याला चांगला हे होतो, प्रतिसाद होतो.
दादा आज अ, अजून एक प्रश्न मी विचारायचा राहिलो, कारण की दादा आज अ, तेजा हा म्हणजे तुझा सर्वात आवडता बैल आणि दादा त्यांनी ज्या वेळेस तुला मुंबईमध्ये आता दोन सलग म्हणजे गुलाल दिले आणि त्याच्या आधी कमसे कम तीस पस्तीस गुलाल त्यांनी दिलेत, पण आज टॉपची गाडी मारल्यानंतर आज तुझ्या तेजानी खरोखर आज तुझा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आज तर पूर्ण मुंबईमध्ये देखील नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुझ्या तेजाने तुझा नाव मोठा केला.
शंभर टक्के. बघा, अ, तेजा हा बैल म्हणजे माझा एकट्याचाच नाही, हा बैल आमच्या सर्व अ, जेवढे आमचे सहकारी मित्र आहेत, जेवढे आमचे सहकारी ग्रुप आहे, सगळ्यांचा हा बैल आहे. ही माझे दावणीचा म्हणजे आमचा भाऊ, आमचा एकच स्वभाव आहे का बाबा आपली म्हणून आम्ही कुठली गोष्ट वापरत नाही. हा जो आहे माझी जी बैल आहेत ते आमचे सर्व ग्रुपची बैल आहेत. आज बैल त्यांच्या मेहनतीसाठी पळतो, आमच्या नावासाठी पळतो. आमचा आज महाराष्ट्रात आम्ही स्वर्गवासी रामदास पाटील आमचा आज तीस ते पस्तीस चाळीस वर्षापासून आमचा हा नाद आहे. बाबांच्या नंतर आम्ही हा नाद म्हणजे आम्ही अ, व्यापार करूनही हा नाद म्हणजे माझ्या बाबांचा जो छंद म्हणजे आपण जो बघतो ना आपल्याला कुठला तरी एक छंद असतो, तसा एक माझ्या बाबांना छंद होता बैलगाडी क्षेत्राचा. तो नाद आम्ही म्हणजे आम्ही प्रत्येक मी प्रत्येक वेळेला बोलतो म्हणजे आमच्या बा दोघं भावांचा एकच असतो का जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र चालू आहे, जोपर्यंत आम्ही हयात आहेत, जोपर्यंत आम्ही जिवंत आहे, आमच्या येणाऱ्या पिढीचा जास्त नाही पण जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आमचा हा नाद बाबांच्या नावासाठी आम्ही चालू ठेवणार आणि वर्षानुवर्ष आम्ही याच्यामध्ये सक्रियच असणार.
दादा तुम्हाला एक प्रश्न असेल, दादा तुम्हाला काय वाटतं आज तेजाबद्दल आणि आपल्या भुंगाबद्दल? काल जी शर्यत झाली.
कालची जी गाडी झाली ते ती गाडीची अपेक्षा केलीच नव्हती आम्ही लोकांनी. ती गाडी अशी वा- का वाटत होतं गाडी काय होईल काय सांगू शकत नव्हतं. पण या दोन वाघांनी आपली एवढी इज्जत ठेवली, असं वाटत नव्हतं की एवढ्या अंतरात आम्ही गाडी मारू. पहिल्या तर गोष्ट वाटत होतं की आम्ही काय चुकी केली का, नाव घेऊन तरी नाव फिरवलं. त्या वाटत नव्हतं की की आपली गाडी एवढी फास्ट पडेल, त्याच्यापेक्षा फास्ट पडेल. पण त्या या दोघांनी आपली इज्जत ठेवली आणि सावकार ग्रुपच्या आणि माझ्या भावाची मान राखली या वाघा दोघांनी.
मिलिंद दादा तुला अजून एक प्रश्न असेल, बैलाची जी देखभाल जी तुम्ही करता म्हणजे तुमची जी मुलं आहेत ते कोणत्या, म्हणजे आज मी देखील सकाळी आलो, आठ वाजता मी आलो इथे आणि तुम्ही सकाळी उठून बैलांची म्हणजे आंघोळ वगैरे करत होता, गरम पाणी घेऊन त्यांना शेकवत देखील होते. म्हणजे ही तुम्हाला म्हणजे ज्या वेळेस बैल तुम्हाला गुलाल देतो तर तुम्ही काळजी म्हणजे जेव्हा तुम्ही त्यांची काळजी करता म्हणून आज त्याही तुमचं नाव ठेवतात.
बरं, काय कसं आहे, आज आपल्या दावणीला बैल पळतो म्हणजे त्याची जास्त देखरेख असं काय नसतो. मुका जनावर आहे, त्याला ज्या गोष्टी पाहिजे असतात, ज्या गोष्टी त्याला हव्या असतात त्या गोष्टी आपण पोतं म्हणजे आमचा सुरुवातीपासून होता. बाबा ज्या टायमाला आमचे होते, आयात होते बाबा, म्हणजे उठल्यानंतर सकाळी सकाळी जर गोट्या द्यायचे, पहिला बैलांचा बघायचे, बैलांचा खाण्यापिण्याचा, बैलांचा धुण्याचा, म्हणजे रोजच्या रोज त्यांची धावचोळ. आपणही रोज आंघोळ करतो. आता सकाळी सकाळी <clears throat> समजा मी उठून आठ वाजता बैलांकडे आलोय, मग मी काय आंघोळच करू नये, मी पण बिना आंघोळीचा आलो, आज बाईकही बिना आंघोळीची देतोय. आणि सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ वगैरे केल्यानंतर बैल पण माणूस असू दे किंवा जनावर असू दे, हा फ्रेश जातो. आणि रोज त्यांची मेहनत, त्यांच्याकडे लक्ष देणं हा गरजेचंच आहे. तो गुलालात असला किंवा गुलालात नसला तरी पण जनावर आहे शेवटी तो.
दादा ना घरच्या गाडीचा नियोजन हा तुम्ही कसा लावला?
काय होतं आजकाल बैलगाड्या क्षेत्रामध्ये म्हणजे असं म्हणजे बोलणं चुकीचं आहे, पण आपण ज्यांना आपण मित्र समजतो, ज्यांच्या दावणीला चांगले चांगले माझे बरेचसे मित्र आहेत आज त्यांच्या, आणि माझे स्वभाव आहे म्हणजे संबंध मी सगळ्यांशी करत असतो. मला मैत्रीपूर्ण संबंध म्हणजे संबंध जोडायला खूप आवडतात सगळ्यांचे. आज रायगड भागात झाला, कर्जत भागात झाला, आज डोंबिवली भागात झाला, भिवंडी भागात झाला, वाडा मोखाडा कुडूस भागात झाला, जेवढे माझे मित्रमंडळी आहेत. आज कसं होतं का आज आपल्या दावणीला बैल कमी पळणार असला, तेजा आज माझा कमी पळतो, ज्या ज्या वेळेला मी संबंध म्हणून बैल मागत होतो त्या त्या वेळेला मला थोडा नाकार यायचा, म्हणजे हा देतो पुढच्या अड्ड्यात देतो, संध्याकाळी गोठ्यावरती बसल्यावरती विचार करतो, म्हणजे ते काहीतरी मला खटकायचा. तर मी काय विचार केला, बाबा माझ्या घरीच बैल आहे, माझा तेजाला माझा भुंगाच आहे. तर पोरांचा विचार घेतला, सगळ्या माझ्या मोठे बंधू त्यांना विचारलं की बाबा आता काय करायचं आपण इकडे तिकडे, आज जर माझा भुंगा पळतोय, मला भुंगाला पैऱ्यासाठी फोन येतात, मी कोणाकडे बघतो तरी कोण लवकर नाही नाही बोलत, शंभरापैकी दहा जण त्यांचा पैरा केलेला असतो. पण कोणाकडे न मागता मी विचार केला बाबा कशाला कोणाकडे मागायचं आणि कोणाकडे त्याचा त्याचा वेट करत बसायचा का तो फोन करेल आणि सांगेल हा ठीक आहे सेट करू पैरा. त्याच्यापेक्षा आपलं जे घरच्या गाडीचं आपण नियोजन करू. आणि घरची गाडी ज्या वेळेला झुपली, मी फेराय दिला सगळ्यात पहिला घरच्या गाडीला, घरच्या गाडीला भुंगा व्यवस्थित झाल्यानंतर घरच्या गाडीला एवढा स्पीड लागला ना, म्हणजे मी विचार पण केला नव्हता का एवढा स्पीड लागेल, पण तो लागल्यानंतर त्याच्यानंतर मी सलग आज माझा चौथ पाचवा गुलाल आहे. म्हणजे ज्या वेळेला मी मुरबाड भागात गेलो होतो, मला ॲक्च्युली तुमच्या यूट्यूबमार्फत सांगायला म्हणजे आवडेल का आपली नम्रात गाडी असल्यावरती छोट्या जे गाडी मालक आहेत बिचारे येतात, तरी हे मोठे गाडी मालक आहेत, तर माझ्याकडे चुकी झाली, त्यांची क्षमाही मागतो तुमच्या यूट्यूबमार्फत. तर ज्या ज्या मोठ्या गाड्या जातात मोठ्या, ते बारीक बारीक दहा हजार अकरा हजारवरती जे नावं देतात, आम्ही मोठी गाडी म्हणून गुलालला गुलाल म्हणून आम्ही त्यांच्यावरती फिरवतो, पण तो कुठेतरी नाराज होतो, तर त्यांची नाराजगी बघवत नाही आम्हाला. म्हणजे तो एक घरामध्ये विचार करून येतो की बाबा मी आज जाईल शर्ती जिंकून येईल. प्रत्येकजण जेव्हा ज्या वेळेला घरातून निघतो त्या त्या वेळेला तो मनामध्ये हे विचार करतो का मला कसं जिंकता येईल, मी कसं जिंकेल. तो आल्यानंतर त्या गाड्यांवरती आम्ही सारख्या आमच्यासारखे, आता मी मो- स्वतःला मोठा समजत नाही, पण आमच्यासारखे पळणारी बैल त्यांच्यावरती फिरवतात. आणि तुमच्या यूट्यूब मार्फत मी हेही आवाहन करतो की येणाऱ्या आता काळामध्ये मला जे बैलांकडून पाहिजे होतं ते मी मला माझ्या बैलांना दिले. जे दहा हजार अकरा हजारवरती जे नावं देतात बैलगाड्यावर, त्याच्यावरती मी आजच्या नंतर तुमच्या यूट्यूबमार्फत मी सांगतो, मी आजच्या नंतर त्या गाड्या मालकांवरती गाडी फिरवणार नाही. ठीक आहे, संबंधात गाडी जुळली तर शंभर टक्के आपण गाडी करू, पण त्यांचं नाव असेल तिथे, स्वतःचं नाव असेल तिथे मी गाडी फिरवणार नाही. ज्या ज्या गाड्या वाटतोय मला का बाबा हा एक गाडी चांगली पळते, ही गाडी आपल्याला टफ फाईट होणार, त्यांच्यावरती शंभर टक्के नाव फिरवेल. पण जे जे छोटा मालक त्यांच्यावरती मी गाड्यांवरती फिरवणार नाही. आणि ते माझ्या मनालाच नाही पटत, कोणी त्याचा काही अर्थ समजा, पण माझ्या स्वतःच्या मनाला नाही पटत, कारण की ते काहीतरी एन्जॉयमेंट आणि काहीतरी उत्साह घेऊन येतात, त्यांना कुठेतरी नाराजी व्यक्त होतं, ते माझ्या मनाला खटकतो. म्हणून मी आता तो एक निश्चय कालच केला होता का मला मला भेटला ना, मला जे फळ पाहिजे होतं ते शंभर टक्के माझ्या तेजाने भुंगाने दिलं. याच्या पुढे तो मी विचार करेन करताना.
आणि दादा एक अ, म्हणजे आज अ, तुमच्या घराच्या बाजूला राम मंदिर देखील आहे आणि खरोखर रामाचा तुम्हाला एक आशीर्वाद देखील आहे.
आज तुम्हाला मी सांगतो, आमच्या राम मंदिराला दीडशे वर्ष झाले. आज बरेचसे रथी महारथी आमच्या मंदिरात दर्शनाला येऊन गेलेले आहेत. बरेचसे लोक, बरेचसे राजकीय लोक आहेत. आमचं मोठं कुटुंब आहे. आज मला स्वतःला अठ्ठेचाळीस भाऊ आहेत, सगळं आम्हाला साठ बासष्ट बहिणी आहेत. मला आमचं मोठं कुटुंब आहे. आज कोसगाव म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात, भले जपान आमचा अख्ख्या महाराष्ट्रात नाव करत होता. कोसगाव सावकार ग्रुप हा खूप आमची क्रिकेटची टीमही होती. म्हणजे सगळे भाऊ, आम्ही कोण विचारही करणार नाही. आमचे आपसामध्ये मैत्री म्हणजे आमची भावाभावांची एवढी मैत्री, आम्ही एकमेकांमध्ये एवढे जुळतो. समोरचा व्यक्ती नवीन असेल तर असं बोलेल का हे सगळे मित्र आहेत, पण आम्ही म्हणजे आमच्या एकमेकांमध्ये एवढे चांगले संबंध आहेत.
आणि दादा आज खरोखर तुम्ही चांगली अशी मुलाखत देखील दिली आणि येत्या काळात आपण आपल्या तेजाला आणि आपल्या भुंगाला एक अ, चांगले माझ्याकडून एक शुभेच्छा असतील.
शंभर टक्के शंभर
आणि दादा एक प्रश्न म्हणजे मला दादा आज यूट्यूबमार्फत सांगायचं झालं तर आज अ, माझ्या बैलासाठी मी भुंगाचा पैरा तुम्ही मला द्याल का?
शंभर टक्के माझा स्वभाव आहे, आपल्या माणसांना मोठं झालेलं मला बघवाशी वाटतो. आपली जवळची बैलं झाली. आज मी असं नाही विचार करत का माझा एक नंबरामध्ये आणि तुमचा पण बैल माझाच येतो, त्याच्यामध्ये शंभर टक्के तो बैल पळणार. जेवढी माझी संबंधामध्ये मित्र, जेवढी माझ्या सो सोबतची पोरं आहेत, त्यांनी हा बैल कधीही, तेजा असू दे, भुंगा असू दे, माझा वासरू असू दे, बिंदास बैलामध्ये पैरा करा. माझे वरपचे महेश शेठ पाट भोईर आहेत, नायरा ग्रुपवाले, परत महेश शेठ पवार आहे, परत जयेश शेठ पाटील आहे, आकाश शेठ पाट आकाश शेठ राऊत आहेत, किरण शेठ मोठा. माझ्याकडे जी बैल आहेत, माझ्या संबंधातली लोक आहेत, त्या संबंधातल्या लोकांनी कधी बैल मागायचे आणि मी कधीही त्यांना नकार माझ्याकडून कधी नसेल. ही कधी यायचं माझ्या दावणीवरून बैल सोडायचा. आपला तुम्ही स्वतः महेश आपला कर्जत भागामध्ये जे जे आपले मित्र आहेत त्या यायचे, बाबा दादा आम्हाला बैल पाहिजे. फक्त बैलाचं त्या दिवसाचं नियोजन नसला पाहिजे का बाबा त्या दिवशी काय तर नियोजन, ज्या ज्या वेळेला मला दोन दिवस पहिला सांगा का दादा ह्या मैदानाला आम्हाला बैल पाहिजे, शंभर टक्के मला फोन करायचा, टेम्पो आणायची नाही तर टेम्पो पण आपले स्वतःचे घेऊन जायचा, पळवायचा आणि गुलाल करायचा बस.
धन्यवाद दादा तुम्हा सर्वांचा.
धन्यवाद.